वर्षीय दिपकराव पाटील यांनी हुपरी ते अयोध्या सायकलीने प्रवास करून हुपरीत आगमन. पर्यावरण रक्षणाबरोबरच सायकल चालवा, निरोगी रहा असा संदेश देत हातकणंगले तालुक्यातील हुपरीतील दिपकराव पाटील यांनी वयाच्या बहात्तराव्या वर्षी सायकलीने अयोध्या नगरीपर्यंत प्रवास करून प्रभू श्रीराम यांचे दर्शन घेतले. नुकतेच त्यांचे हुपरीत आगमन झाले. बहात्तर वर्षाच्या दिपकराव पाटील यांचा या वयातील उत्साह तरुण तरुणाईला लाजवेल असाच आहे. प्रत्येकाने व्यायाम केला पाहिजे, कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, असे विचार समाजात रुजवायला हवेत, यासाठी ते कार्यरत आहेत. यावर्षी दिवाळी भाऊबीजेला त्यांनी अयोध्या वारीचा संकल्प करून ते सायकलने हुपरीहून अयोध्या नगरीला रवाना झाले. अयोध्येत पोहोचल्यानंतर रामलल्लाचे डोळे भरून दर्शन घेऊन ते हुपरी नगरीत परतले आहेत. दिपकराव पाटील यावेळी सात नोव्हेंबरला प्रवासास निघाले होते. महालक्ष्मी कोल्हापूर, पंढरपूर, तुळजापूर, गजानन महाराज शेगाव, रामटेक, काशी ते अयोध्या असा सायकलने त्यांनी प्रवास केला. यापूर्वी त्यांनी सायकलने सम्मेद शिखरजी, तिरुपती बालाजी अशा मोहिमा सायकलीने यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. पर्यावरण रक्षणाचा संदेश देत त्यांचा सायकलीने होणारा प्रवास परिसरात कुतूहलाचा विषय असतो. त्याबद्दल त्यांचा भव्य सत्कारही करण्यात आला आहे. दीपक पाटील यांचा पुत्र सचिन पाटील हा राष्ट्रीय पातळीवर हुपरीचे नाव लौकिक मिळवलेला नामवंत पैलवान आहे. अयोध्या नगरीत बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीराम मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होती. पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी श्रीराम मंदिराची पायाभरणी झाली. त्यावेळी जाण्याचा मानस दीपक पाटील यांच्या पत्नी सौ आशा दीपक पाटील यांचा होता, पण त्यांना जाता आले नाही. त्यामुळे त्यांनी श्रीराम नामाचा जप आपण वहीवर लिहून काढण्याचा संकल्प केला. गेली अडीच वर्षे नित्यपणे त्या हा जप करीत त्यांनी चार लाख जप पूर्ण करण्याचा संकल्प यावेळी पूर्ण केला होता. हुपरीहून हुमायून नदाफ.